सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बारस आणि सकाळी मी पहाटे 5ला उठलेली. सगळे कामं ते माझे आवरलेत मॉर्निंगचे जे. आणि त्या घड्याळाकडे बघू नका, त्या घड्याळ बंद पडले. आणि आता मी समर्थाचा डबा बनवते. समर्थ सम्राट आंघोळ केलेत, आत धिंगाणा घालतेत. तर चला, डब्याला आज बनवते मी मस्त अशी बेसनची पोळी आणि चपाती. हे झालं का? तर पोळीसाठी आणि चपात्यासाठी मी तूपच वापरते. ए समर्थ, चल बाळा ये. आज हाऊस ड्रेस घाल. हे बघ, बेसनची पोळी बनवली. तू तुझे घाल, सम्राटला मी घालते. आले, झालं. चला, गरम गरम चपाती पोळी नाश्ता करून खा घ्या. काय झाले सम्राट? समर्थ, समू बाळा, झालं? फुलं घेऊन ये की खालून. किती वाजलेत बघ, वेळ असला तर फुलं घेऊन ये. उठवत होते की तुला मी. हो, झालं. कसं नाचतोय बघा. झालं बाळा. ओ, काय केलं दादानं? दादा. हा, जाऊ जाऊ, आत जा आत. Morning, hi hi, good morning. आता समर्थाचं भरते मी टिफिन. तर टिफिनसाठी हे बघा, बेसन पोळी अशी पिझ्झासारखी कट केलेली त्याला आवडते. ए पिल्ल्या, चल जेवायला. समर्थ, समर्थ, खाऊच्या डब्यामध्ये फुटाणे देऊ? फुटाणे देऊ का ते मोठे चुरमुरे देऊ?
पता नहीं मुझे.
फुटाणे, फुटाणे हरभऱ्याचे, वाटाणे नाही, फुटाणे.
फुटाणे. ते पण बघितलेलं.
मी आणले रे बाळा. त्या दिवशी डीमार्टला गेल्यावर घेऊन आले तुझ्यासाठी. काय झालं समर्था? बाळाला बघ. झालं माझं, झालं. एक मिनिट, ये इकडं. काय झालं?
गाडी खेळू दे ना.
छोटा आहे, त्याला
माझ्या मी बस म्हणले तर बस, मी बसवा लागली.
ऐकत नाही ना सम्राट?
मग पडला.
टिफिन शेअरिंग करून खाताय ना?
वरनं पडला खाली.
गाडीवरून?
गाडी बसवा गेलो, उभा होते, बसवा गेलो, हीच पडला धरा.
छोटा भाऊ आहे आपला, लक्ष द्यावं.
कुठं पडलेलं माहिती नाही का?
हे बॉटल. हाय कर सगळ्यांना, हाय. बेसन पोळी म्हणा, बेसन ड्रामा तर बघा. हा, पोळी खायला या म्हणा. हाय. चला. पटकन बाळून तू खाऊन घे. चल, टायमिंग होते स्कूलचा, बसचा. हां, तिथं बसा, चला. सोप्यावर नाही जायचं, घाण होते सोफा. काय झालं? दोघं जण इथं बसून बेसन पोळी आणि चपातीचा नाश्ता करतात. तर 8 वाजताच आमच्याकडं ऊन बघू शकता तुम्ही. छान असे फुलं लागलेत. वाव, किती सुंदर आवाज आहे. कुठून येते? कधीच हा पक्षी दिसत नाही. व्हिडिओ करायला घेतलं का गप बसतो, मोबाईल ठेवला का परत आरडतो.
मम्मी.
ओ ग, डोले बंद करा. अजून कुणा कुणाला करायचं आहे गंधू?
नो.
नो. यश, यश बाबा, यश.
भ्यायचं तर लांब राहिलं, हसते कसलं. आबा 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 हा. क्यूट. दादा शाळेत गेलं का करमत नाही, मग असं काहीतरी टाइमपास करावं लागतं. सांग, आईची परी कोण आहे? पहिलं सांग, आईची परी कोण आहे? तू आहे का दादा आहे? आईची परी कोण आहे? आईची परी कोण आहे? भाऊ आहे. आईची परी भाऊ आहे. ते आहे. बुबू दाखव तुझं, बुबू दाखव. आमच्याकडे लय बुबू आहेत. हा दाखव बुबू. आयो, ही तर टाया आहे की. टाया पी घ्या टायाची. खाऊ खाल्लं का विचार टायानं? तू दिलं नाही टायाला खाऊ? भाऊ भाऊ भाऊ. भाऊ, भाऊ, भाऊ. भाऊ, भाऊ, भाऊ. सम्राट झोपलाय तोपर्यंत मी सगळी काम करून घेतली. आता करते मी जेवणाची तयारी. तर चला आपण जेवण बनवूया.